हाय, हॅलो, नमस्कार. मी अपर्णा. स्वागत आहे तुमचं नवीन यूट्यूब चॅनेलवर mind mantra. आपल्या नवीन यूट्यूब चॅनेलचं नाव आता mind mantra असणार आहे. चॅनेलला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, नक्की करा. स्वस्थ राहा आणि पॉझिटिव्ह राहा फ्रेंड्स. पॉझिटिव्ह राहणं खूप महत्त्वाचं आहे आयुष्यात. पॉझिटिव्ह राहिल्याने सगळ्या गोष्टी सोप्या होणार आहेत फ्रेंड्स आपल्या. त्यामुळे कायम पॉझिटिव्ह राहा. निगेटिव्ह विचार मनातून काढून टाका. समोरच्याबद्दल, आपल्या स्वतःबद्दल अजिबात निगेटिव्ह विचार करू नका फ्रेंड्स. आज आपण टेलिपॅथीबद्दल बोलूयात. TELEPATHY म्हणजे काय तुम्हाला माहीत असेलच, नसेल तर आज बोलूयात आपण. TELEPATHY म्हणजे फ्रेंड्स, समोरच्या व्यक्तीच्या मनाशी आपलं कनेक्शन असणं, म्हणजे समोरची व्यक्ती काय विचार करते थोडक्यात आपल्याला जाणवणं. जसं की एखादी व्यक्ती आपल्यापासून खूप लांब आहे, म्हणजे जवळची व्यक्ती जवळची व्यक्ती आपल्यापासून खूप लांब आहे आणि त्याच्याशी आपलं कॉन्टॅक्ट झालेला नाही आहे खूप दिवस, महिने. त्या व्यक्तीची आपल्याला मध्येच म्हणजे अचानक आठवण आली की आपल्या आपला त्या व्यक्तीशी बोलणं झालेलं नाही आहे, कॉल मेसेजवर बोलणं झालेलं नाही आहे, कॉल आलेला नाही आहे. आपल्याला अचानक त्या व्यक्तीची आठवण येते फ्रेंड्स. त्यावेळी ना दोन तीन दिवसात किंवा काही क्षणात, म्हणजे थोड्या वेळातच त्या व्यक्तीचा कॉल येणं, याला TELEPATHY बोलतात. म्हणजे आपण आपल्या जवळ जी व्यक्ती आहे, आपल्या जवळची व्यक्ती, एकदम हार्ट टू हार्ट कनेक्शन आपण बोलतो ना, सगळ्यात जास्त जवळची, मग ते कोणीही असू देत, आई मुलाचं, आई वडिलांचं, भाऊ बहीण, मित्रमैत्रीण, कोणी असो, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, नवरा बायको, कोणीही असो, पण ह्या गोष्टीची फ्रेंड्सना या टेलिपॅथीसाठी समोरची व्यक्ती तेवढीच जवळची आणि त्या व्यक्तीलासुद्धा आपला आपण जवळचं असणं गरजेचं आहोत फ्रेंड्स. जेवढं आपल्या ती व्यक्ती जवळची आहे तेवढ्याच आपणही त्या व्यक्तीच्या जवळचं असणं जास्ती गरजेचं आहे. तर या टेलिपॅथीचा जास्ती लवकर उपयोग होईल फ्रेंड्स. कधी कधी काय होतं <clears throat> की आपण विचार करतो की म्हणजे का असं होतं की आपल्याला आपल्या समोरच्या व्यक्तीच्या मनातलं आपल्याला कळत का नाही आहे, कसं कळेल? तर फ्रेंड्स, समोरच्या व्यक्तीच्या मनातलं कळण्यासाठी तेवढं कनेक्शन असणं गरजेचं असतं. आपल्या दोघांमध्ये तेवढं कनेक्शन असणं गरजेचं असतं, दोन्ही व्यक्तींमध्ये. समोरच्या व्यक्तीने सुद्धा आपला तेवढाच आदर करणं गरजेचं आहे आणि आपण त्या व्यक्तीची सुद्धा काळजी, आदर आपल्या मनात सुद्धा ती व्यक्ती जास्त असण्याची गर गरज आहे. <coughs> सॉरी फ्रेंड, जरा तब्येत ठीक नसल्यामुळे. <coughs> तर दोघांकडूनही तेवढंच कनेक्शन असणं गरजेचं आहे. आपण बोलतो ना हार्ट टू हार्ट कनेक्शन, तसं देवांच्या काळात बघा फ्रेंड्स, देवांच्या काळात ही TELEPATHY होती. TELEPATHY देवांच्या काळापासून आहे फ्रेंड्स. फोन वगैरे काही नव्हते तेव्हा, फोन वगैरे आत्ता आलेत. देवांच्या काळी टेलिपॅथीचाच वापर होत होता. ते फोन करून कोणाला बोलवत नव्हते. एखाद्या कोणाची गरज पडली की ते मनामध्ये बोलायचे, मनातून हाक मारायचे की मला गरज आहे, मी अडचणीत आहे, मला मदतीची गरज आहे, मला तुमची गरज आहे, की तिकडे समोरच्या व्यक्तीला लगेच समजायचं फ्रेंड्स. कारण ते लोक खूप पॉझिटिव्ह होते, आपण तेवढे पॉझिटिव्ह नाही आहोत. आपल्या मनामध्ये नुसती घाण भरली आहे, नेगेटिव्हपणा जास्ती भरलेला आहे. देवांच्या काळात तसं नव्हतं. ते लोक खूप पॉझिटिव्ह होते फ्रेंड्स, खूप पॉझिटिव्ह विचार करायचे.
आपल्यासारखा नेगेटिव्ह जास्ती विचार करत नव्हते ते. त्यांचं सतत मेडिटेशन, देवांचे नामस्मरण हे सतत चालू असायचं फ्रेंड्स, आणि यामुळेच त्यांना ही शक्ती मिळालेली असते. त्यामुळे आता आपण बोलतो ना मेडिटेशन करा, याच गोष्टीमुळे मेडिटेशन करा, नामस्मरण करा. सकाळी उठल्यावर, रात्री झोपायच्या आधी पाच ते दहा मिनटं स्वतःसाठी द्या. मेडिटेशन केल्यामुळे मन आपलं शांत होतं, मन स्थिर होतं. मन स्थिर झाल्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या मनात काय चालू आहे याची आपल्याला हळूहळू जाणीव होते, लगेच नाही होत. तेवढं त्याला जाणून घेणं महत्त्वाचं आहे समोरच्या व्यक्तीला. आणि समोरची व्यक्ती तेवढीच जवळची असेल ना फ्रेंड्स, तर त्याच्या मनातलं नक्की आपण जाणून घेऊ. पूर्णपणे नाही पण थोडं तरी जाणून घेऊ. आपण कोणी जादूगर नाही आहोत ना पूर्णपणे जाणून घ्यायला. खूप टेक्निक आल्या आहेत अशा तशा, खूप. तेवढी साधना वगैरे आपल्याला करावी लागेल, त्या त्यामुळे हे सर्व शक्य होईल. शक्य आहे फ्रेंड्स, पूर्णपणे मनातनं ओळखणंसुद्धा शक्य आहे. ज्यांना जमेल त्यांनी नक्की या साधनेचा वापर वगैरे करा, मेडिटेशन करा, नामस्मरण करा. पण आपल्या रोजच्या जीवनात सोप्या पद्धतीत कोणाला जाणून घेण्याचा प्रयत्न करत असाल तर स्वतःचं मन शांत ठेवा, समोरच्याचा आदर करा, त्याला समजून घ्या. तुम्ही बोलाल ही टेक्निक सगळ्यांसाठी महत्त्व सगळ्यांसाठी उपयोगी आहे का? सगळ्यांसाठी नाही फ्रेंड्स. म्हणजे समोरची व्यक्ती आपल्या ओळखीची असणे मेन गरजेची आहे. तुम्ही म्हणाल दुश्मनला नाही, तुमचा जो दुश्मन आहे तुम्ही त्याच्याशी भांडून का आलात त्याला कळेल का? तर नाही, असं नाही होत. समोरची व्यक्ती ओळखीची असणं गरजेचं आहे.
तेवढीच जवळची असणं गरजेचं आहे. सोपी पद्धत जर तू करून बघा, ट्राय करून बघा. एखादी व्यक्ती तुमच्यापासून लांब आहे, तुम्हाला त्याची आठवण येते, डोळे बंद करा आणि मनात बोला, मनापासून बोला की प्लीज मला तुझी खूप आठवण येते. जी कोणी असेल ना, आई वडील, भाऊ बहीण, मित्रमैत्रीण, जे कोणी असेल, प्लीज कॉल करा, मेसेज करा, असं मनात बोला. जर कॉन्टॅक्ट करू शकत नसाल तर मनापासून बोला फ्रेंड्स, मनापासून, एकदम मनापासून बोला, डोळे मिटून. प्लीज कॉल कर, मेसेज कर, डोळे बंद करून मनापासून बोला. बघा फ्रेंड्स, कोणाच्या तरी थ्रू कुठूनही कसंही त्या व्यक्तीशी तुमचं कॉन्टॅक्ट होईल, नक्की होईल. ट्राय करून बघा एकदा. कुठूनही होऊ शकता, कोणाच्याही थ्रू, कसंही, छोट्यातला छोटा मेसेज, कॉल, कसंही तुम थोडं तरी तुम्हाला काहीतरी मिळेल, कनेक्शन मिळेल की म्हणजे समजेल की ती व्यक्ती आपल्या, त्या व्यक्तींनीच आपल्यासाठी हे पाठवलं आहे. काहीतरी त्याचा संदेश मिळेल समोरच्या व्यक्तीचा, ज्याची तुम्ही आठवण काढलीत. पण मनापासून बोला. जे कोणी लांब असतील, कॉन्टॅक्ट होत नसेल, तेव्हा या टेक्निकचा वापर नक्की करा फ्रेंड्स. देवांच्या काळापासून आलेली टेक्निक आहे ही फ्रेंड्स, ही आताची टेक्निक नाही आहे, खूप जुनी टेक्निक आहे, आली आहे आपल्याकडे आत्ता. मनापासून ह्या टेक्निकचा वापर करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. टेक्निक करताना मनापासून समोरच्याला हाक मारा, डोळे मिटा, शांत बसा एका जागेवर. ज्या व्यक्तीची कॉन्टॅक्ट होत नाही आहे तुमचा, त्या व्यक्तीबद्दल बोला मनात, डोळे मिटा आणि असं व्हिज्युअलाइज करा की ती व्यक्ती आपल्या बाजूला बसली आहे, असं व्हिज्युअलायझेशन करा. नक्की वापर होईल, नक्की फायदा होईल तुम्हाला.
समोर तुमच्या व्यक्ती बसलेली आहे, डोळे मिटून बघा आणि त्याला बोला, please call me, message me. Try करा एकदा फ्रेंड्स. माझे चॅनल नवीन आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील याबद्दल सांगा. सबस्क्राईब करा चॅनेल, सपोर्ट करा. मी तुमच्या प्रश्नांची नक्की उत्तरं देईन. कमेंट करून सांगा मला, जर माझं काही चुकत असेल तरीही सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. भेटूयात आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.